अहो, तुमचं कर्तृत्व काय, तुमच्या पोराचं कर्तृत्व काय, त्याला घेऊन तुम्ही प्रेस घेता, नाही त्याच्यावर बोलता. बर, तुमची ओळख राज्यात सगळ्यांना ओळखली आहे, आयत्या बिळावर नागोबा. जतला विक्रम सावंतांनी पाणी नेलं तर बाबा नारळ फोडायला पुढे गेलाय. अनिल बाबांनी आटपाडीच्या कोपऱ्यापर्यंत पाणी नेलं, बाबा नारळ फोडायला गेलाय. निधी खासदारने दिल्लीत आणायचा असतो, महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्रात निधी आणायला आमदार समर्थ आहेत, तुमच्या पुढे आहेत. आणि आता अडचण अशी झाली आहे की त्यांच्या पक्षानेच त्यांना निष्क्रिय म्हणून ठरवलेलं आहे आणि म्हणून कदाचित आता त्यांना पुन्हा उमेदवारी मिळणार नाही. गावांना टेंभूच्या माध्यमातून पाणी उपलब्ध व्हावं ह्यासाठी आपल्या सर्वांच्या मातृतुल्य नेत्या माननीय आमदार सुमनताई वहिनी पाटील व त्यांच्या बरोबरीनं असंख्य कार्यकर्ते, प्रामुख्यानं युवा नेते रोहित दादा, त्यांच्या तासगाव व कवठेमहांकाळ तालुक्यातल्या सर्व प्रमुख नेतृत्व कार्यकर्ते हे ज्या उपोषणाला बसलेले आहेत, प्रथमतः ह्या उपोषणाला, ह्या आंदोलनाला vasantdada कुटुंबियांचा, वसंतदादांचा विचारांचा पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. रोहित दादांनी सांगितलं, आपल्या कुणाचीच इच्छा नाही आहे की सुमनताईंनी हे आमरण उपोषण करावं. आबांच्या नावानं ह्या जिल्ह्यात, राज्यात जगणारी लोक आहेत. आबा गेल्यावर जे दुःख प्रत्येक घरात आलं, अशा कुठल्या प्रकारचं दुःख आम्हाला आता वहिनी नको आहे. तुमची प्रकृती, तुमचं आयुष्य हे उदंड असावं ही याची आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि सहज मी जरा थोडं लवकर आल्यामुळे आलेल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करत होतो आणि सगळ्यांचं मत तेच आलं की आमच्यासाठी करतायत खरं आहे, आमच्यासाठी लढतायत ताई हे खरं आहे, पण आमच्यासाठी लढताना ताईंना काही होऊ नये ही आमच्या सगळ्यांची इच्छा.
आणि एकंदरीत तुम्ही रस्त्यावर उतरल्यामुळे, तुम्ही एवढा मोठा निर्णय घेतल्यामुळे तुमच्या काही तब्येतीला झालं तर ह्याचा परिणाम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं उमटेल ह्याची जाणीव झाल्यामुळे रविवारच्या शनिवारच्या सुट्ट्यांची दिवशी सुद्धा काम करून ह्यांनी आता तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, आपलं काम पूर्ण करायचं आश्वासन दिलेलं आहे. पण वस्तुस्थिती ही आहे की कॅबिनेटची अजून 2 दिवस नोट आहे, ते प्रशासकीय मान्यता सुधारित अजून निघायची आहे. त्यामुळे निश्चित मी विनंती तुम्हाला करीनच की आम्ही तरुण लोक बसतो, वहिनी अजूनही तुम्ही हा निर्णय घेऊ नये अशी आमची विनंती आहे. राजकारण ह्या आंदोलनात आणायचं कारण कुणालाही श्रेय घ्यायची गरज नाही आणि त्या श्रेयावर राजकारण ह्या तालुक्यात ह्या जिल्ह्यात कधीही झालं नाही. मला आश्चर्य वाटते की स्वतःच्या पोराला बाजूला ठेवून प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आणि दुसऱ्याला पोराबद्दल बोलायचं. अहो तुमचं कर्तृत्व काय, तुमच्या पोराचं कर्तृत्व काय, त्याला घेऊन तुम्ही प्रेस घेता, नाही त्याच्यावर बोलता. पर तुमची ओळख राज्यात सगळ्यांना ओळखली आहे, आयत्या बिळावर नागोबा. जतला विक्रम सावंतांनी पाणी नेलं तर बाबा नारळ फोडायला पुढे गेलायच. अनिल बाबांनी आटपाडीच्या कोपऱ्यापर्यंत पाणी नेलं, बाबा नारळ फोडायला गेलायच. कवठेमहांकाळात पाणी आलं, तासगाव तालुक्यात पाणी आलं, बाबा पुढे आहेच. मला कळना, तुम्हाला लोकांना खासदार म्हणून निवडून दिले, या एवढ्या योजना झाल्या, 9-10 वर्ष तुम्ही खासदार आहे, एवढ्या योजना झाल्या, एवढं पाणी लोकांना मिळालं, ह्या पाण्यासाठी तुम्ही खासदार म्हणून दिल्लीतनं किती पैसे उपलब्ध करून दिले? खासदार आहे तुम्ही, निधी खासदारने दिल्लीत आणायचा असतो, महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्रात निधी आणायला आमदार समर्थ आहेत, तुमच्या पुढे आहेत. तुम्ही दिल्लीतनं निधी आणा, ह्या 8 गावांसाठी, कवठेमहांकाळच्या 10 गावांसाठी निधी आणा, आम्ही तुमचा सत्कार करू.
पण राज्यात होणाऱ्या कामाचं श्रेय हे खासदारांनी घ्यायचं, म्हणजे ग्रामपंचायतच्या 15-25 या निधीतनं आलेल्या निधीचा आमदारांनी जाऊन नारळ फोडायचा, हे असला प्रकार झाला. अरे निधी राज्याचा आहे, तुम्हाला खासदार निवडून दिले. हा अभ्यास त्यांना सुद्धा आहे. आणि आता अडचण अशी झाली आहे की त्यांच्या पक्षानेच त्यांना निष्क्रिय म्हणून ठरवलेलं आहे आणि म्हणून कदाचित आता त्यांना पुन्हा उमेदवारी मिळणार नाही. आणि म्हणून आता बघूया परिस्थिती. सुमनताई आपल्या महिला आहेत, एकट्या आहेत असं समजून आमदारकीला सरकूया का ह्या विचारातनं ती प्रेस कॉन्फरन्स झाली. पण सुमनताई एकट्या नाहीत हे तुम्ही आज सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि सुमनताई पोरासाठीच करतात, त्या मातृतुल्य आहेत. ह्या 8 गावचे, ह्या कवठेमहांकाळ तालुक्याचे सगळे गावची पोरं हीच त्यांची पोरं आहेत. त्या पोरांसाठी सुमनताई लढतात. आणि म्हणून मला विश्वास वाटतोय की हे आपलं काम पूर्ण होणार आहे, लवकरात लवकर प्रशासकीय मान्यता निघणार आहे. कारण ह्याच्यातनं काय जिल्ह्यात राज्यात घडू शकते हे जी जाणीव ह्या भाजपच्या लोकांना आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी हे ज्या पाठिंबा दिलेला आहे सुमनताईंना, ह्या पाठिंब्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो. खूप काय बोलण्यासारखं असते, पण खूप टीका करत बसण्यात अर्थ नाही. आज शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे. vasantdadaचं स्वप्न होतं टेंभू टाकारी म्हैसाळचं, ते vasantdadaचं स्वप्न होतं, ते पूर्ण करण्यासाठी आर.आर. आबा झटले. राज्यात त्यांच्यावर आरोप झाले की ओढून सगळा निधी तुम्ही तुमच्याच मतदारसंघात नेताय. हे आर.आर. आबांवर जरी आरोप झाले तरी आबा शांत बसले नाही. विचार करा, कवठेमहांकाळ तालुक्यानंतर खास विचार करा, आबा जर त्या तालुक्याचे आमदार झाले नसते तर एवढा प्रकल्प पूर्ण झाला असता का? एवढा निधी या ठिकाणी आला असता का? ज्या गावांचा समावेश नव्हता ती गावं ह्यात आली असती का? फक्त आर.आर. आबांच्या पाठीमागे एक संघपणे पूर्णपणे ही गावं पाठीमागे असल्यामुळे राज्य शासनाच्या विरोधात ज्या ज्या वेळी भाजप सरकार आली त्या त्या वेळेला ही गावं वगळून आबांना त्रास देण्यासाठी हे करण्यात आलं. हे जी जाणीव रोहित दादांना आहे, सुमन वहिनींना आहे, आणि म्हणून ते तुमच्यासाठी लढतात. आणि अजूनही करण्यासारखं आपल्यासाठी खूप आहे. मी पाहिलेलं आहे, खूप कष्ट करणारे शेतकरी आहेत, कष्ट करणारी लोक आहेत. फक्त पाणी दिलं तर देशात नाव कमवण्यासारखी पिकं ह्या परिसरात आपण पिकवतो आणि त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीत सामील व्हायचं हा प्रयत्न हा रोहित दादांनी चांगल्या पद्धतीने राबवलेला आहे. आणि मला विश्वास वाटतो की रोहित दादांसारख्या नेतृत्वाच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी राहिल्यामुळे पुढे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात मोठ्या प्रमाणे चांगला बदल हा घडत राहणार आहे. आणि म्हणून वहिनींना आपण ताकद देऊया, वहिनींच्या पाठीमागे राहूया, ही भावना सगळ्यांची आहे आणि आमच्यातल्या सर्व लोकांची हीच भावना आहे की कुठल्याही परिस्थितीत
प्रशासन असेल, हे शासनकर्ते असतील, हे खरोखर अशा जागे होणार नाही.
आणि ही गरजच आहे की आपण सगळ्यांनी हा पाठिंबा कायम ठेवला पाहिजे. तुम्ही पहा, खासदारांचा जो कार्यक्रम आहे तो हा दहशत, गुंडगिरी ह्या माध्यमातनं काहीतरी घडवायचं असाच आहे. सुरुवातीला बंदूक खिशाला लावून फिरायचे, आता नगरपालिका नगरपंचायतीचे सभापती आपले व्हावेत म्हणून गोळ्या झाडून माणसं पळवून न्यायचे काम करतात. ती पळवून नेल्यावर तिथल्या होणाऱ्या योजनेच्या टक्केवारीसाठी पुन्हा दमदाटी करतात, कॉन्ट्रॅक्टरांना दमदाटी करतात. काल तर मला ऐकू आलं की ह्या उपोषणाला येऊ नये म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा दमदाटी करायचा प्रयत्न या खासदारांनी केला. पण आता जनता घाबरणारी नाही. लोकांना लक्षात आले की आपलं कोण आणि परक कोण आणि आपल्यासाठी प्रामाणिकपणे लढणारी लोक कोण. वहिनींना काय कुठला कारखाना वाचवायचा नव्हता, सुमनताईंना कुठल्या इस्टेटी करायच्या नव्हत्या. सुमनताईंनी आणि रोहित दादांनी प्रत्येक sangli जिल्ह्याच्या प्रत्येक गावात तालुक्यात आपल्या जमिनी केलेल्या नाहीत, आपल्या प्रॉपर्ट्या केलेल्या नाहीत. तर ज्याला पाणी कुठे न्यायचं त्याची त्या गावात जमीन हाय की नाही बघून निर्णय घ्यावा लागतो. अशा माणसाने आपल्या नेत्यावर बोलायचं आणि आपली गप बसून ऐकून घ्यायचं ह्याच्यावर दुर्दैव नाही. त्यामुळे ठामपणे तुम्ही सगळे एकसंघ राहावा सुमनताईच्या पाठीशी. vasantdadaंच्या विचाराची राज्यातली प्रत्येक प्रत्येक व्यक्ती ही सुमनताईच्या पाठीमागे आहे, रोहित दादांच्या पाठीमागे आहे, सत्याच्या मागे आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा त्यांना पाठिंबा जाहीर करतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद.